विदर्भ महाराष्ट्रात समाविष्ट केल्यानंतर येत्या 65 वर्षात विदर्भावर अन्याय होत गेला. महाराष्ट्रात राहून विदर्भाचे प्रश्न सोडविल्या जात नाही. लहान राज्याची संकल्पना ही जनतेसाठी तरुणोपाय असून त्यातच विदर्भाची प्रगती आहे. आजपर्यंत अनेकदा ठराव घेऊन कुठलंही केंद्र व राज्य शासनाने प्रगतीसाठी योग्य उपाययोजना केल्या नसल्याने आज विदर्भ वेगळा होणे ही काळाची गरज आहे. नागपूर कराराची अंमलबजावणी न झाल्याने आज तिवसा तालुका विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने 28 सप्टेंबर 1953 रोजी करार केला होता. त्या नागपूर कराराची होळी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ करण्यात आली आहे. नागपूर करारात 23% लोकसंख्येच्या प्रमाणात निधी दिला जात नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या नोकऱ्यासुद्धा मिळाल्या नाही. विदर्भात लोड शेडिंग व रात्रीचा शेतीला वीज पुरवठा केला जाते. राज्यात ६३०० मेगावॅट वीज तयार होते. पुन्हा नव्याने कोराडीला 1200 मेगावॅट संच आहे, तरीपण वीज महाग, वीज बिले न पुरणारी आहे. केंद्र सरकारसुद्धा विदर्भाच्या मागणीकडे सतत दुर्लक्ष करत असल्याने त्याचे प्रत्यक्ष परिणाम विदर्भाला भोगावे लागत आहे. त्यानिमित्ताने तिवसा येथे आज नागपूर कराराची होळी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने करण्यात आली. जनसमर्थन न्यूज, तिवसा.